ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायली अर्जुनला म्हणते की मी तुमच्या कॉलेज रियुनियनला येऊन काय करू? घरी तर सगळ्यांसमोर आपण खोटं वागत आहोत, पण तिथे तुमचे मित्र असणार आहेत, तिथे तुम्हाला प्रेमाचं नाटक करण्याची काय गरज? अर्जुन म्हणतो, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जरी असलं तरी ते नाटक आपल्याला असं मध्ये थांबवता येणार नाही, कारण जोपर्यंत आपण लिगली सेपरेट होत नाही तोपर्यंत आपण सगळ्यांसाठी खरे नवरा बायकोच आहोत. आपल्या प्रेमाचं नाटक करावं लागणार आहे. मी माझ्या मित्रांना सांगितलं होतं की माझं लव्ह मॅरेज आहे आणि मी माझ्या बायकोला रियुनियनला घेऊन येईलच, पण ठीक आहे, मी तुम्हाला फोर्स करणार नाही, तुम्हाला नाही यायचं तुम्ही नका येऊ. सायलीची खूप इच्छा असते की अर्जुनने एकदा मनापासून बोलावं की मला तू यायला हवीस, मग मी लगेच येईल. तेवढ्यात अर्जुन पटकन बोलून जातो की मला वाटतं तुम्ही यायला हवं, माझ्या मित्रांना भेटायला तुम्ही आलं पाहिजे. सायली खूप खुश होते, ती जायला तयार होते. साक्षीला रियुनियनला जायची अजिबात इच्छा नसते, पण तिथे अर्जुन पण येणार असतो आणि तिला चैतन्य आणि अर्जुनमध्ये परत मैत्री होती की काय याची भीती वाटत असते, म्हणून ती नाईलाजाने रियुनियनला जायचं ठरवते. साक्षी चैतन्याला विचारते, मी उद्याच्या रियुनियनला नाही आले तर चालेल का? तुम्ही इतक्या वर्षांनी भेटताय, तुमच्या तुमच्या गप्पा असतील आणि मी या सगळ्यांमध्ये बोर होईल. चैतन्य म्हणतो, असं लास्ट मोमेंटला तू नाही कशी म्हणू शकतेस, मी नाराज होईल. साक्षी म्हणते, ठीक आहे, येते मी. अर्जुन सायलीला विचारतो, मी उद्या कोणता शर्ट घालू? मनाने सांगितलं की येलो शर्ट घाल. अर्जुन सायलीला विचारतो, हा येलो शर्ट कसा दिसेल, हा घालू का? यावर सायली चिडून म्हणते, अजिबात नको, म्हणजे हा जरा जुना दिसतोय. मग अर्जुन म्हणतो, मनाने सांगितलं येलो कलरचा शर्टच घालायचा आहे. सायली परत चिडून म्हणते, म्हणून ती काय काळ्या दगडावरची रेग नाही झाली, आता नाहीये पिवळा शर्ट तुमच्याकडे, बाकीचे आहेत ना त्यातला एखादा घाला. सकाळी सायली किचनमध्ये स्वयंपाक करत असते. कल्पना तिला आवरायला सांगते. सायली विमलला विचारते की कॉलेज रियुनियन काय असतं, तुम्हाला माहीत आहे का? विमल म्हणते, मला नाही माहीत. पण त्या दोघी कल्पनाला विचारतात तेव्हा कल्पना म्हणते, काही नाही ग, कॉलेज रियुनियन म्हणजे सगळे मित्र एकत्र भेटतात, पण अर्जुनच्या मित्रांचा वेगळा काही प्लॅन असेल तर माहीत नाही. अस्मिता हे लांबून बघत असते. तिला समजते की सायलीला रियुनियन म्हणजे काय आहे हे माहीतच नाहीये, मग तिला नीट सांगावं लागेल. अर्जुनला सकाळी सकाळी मानसीचा कॉल येतो. ती चैतन्याला बोलायची इच्छा व्यक्त करते. अर्जुन म्हणतो, तो इथे नाहीये, तू त्याला कॉल कर. अस्मिता सायलीच्या रूममध्ये येते आणि तिला घाबरवण्यास सुरुवात करते. अस्मिता म्हणते, तू तिथे एकटीच साडी नेसणार, तिथे सगळ्यांच्या बायका स्मार्ट, वेल एज्युकेटेड आणि तू काकूबाई, सगळे तुला तिथे ड्रिंक कॉफी प्यायला सांगतील तेव्हा तू काय करणार आहेस? सायली आणखीच घाबरते. अस्मिता म्हणते, तिथे DJ dance, continental cuisine पण असेल, तुला माहिती आहे ना कॉन्टिनेंटल कुझिन म्हणजे काय? सायली जास्तच घाबरते. अस्मिता म्हणजे, जर तुला माहीतच नाही तर मग आता तू कसं खाणार, म्हणजे तू आता फक्त कटलरीकडे बघत बसशील का? अर्जुनला किती लाज वाटेल ग तुझी. अस्मिता तिला हेही सांगते की तिथे सगळ्यांच्या बायका स्पीच देणार आहेत, जे जे स्टुडंट होते ते लग्नानंतर कसे बदलले ते सांगणार, तेही इंग्लिशमध्ये. तुला थोडे तरी इंग्लिश बोलता येतं ना? सायलीकडे पाहून अस्मिता म्हणते, नाही. तुला इंग्लिश बोलता येत नाही म्हणजे सगळ्यांकडे पाहून तू फक्त यस यस नो नो करणार का? बिचारा अर्जुन, त्याला कसं वाटेल, कुठेही अडाणी बायको आणली. एन्जॉय करायचं सोडून तुझं वागणंच त्याला आवरत बसावं लागेल. अस्मिता सायलीच्या मनात भीती भरवते आणि म्हणते, तू जर नाही गेलीस तर त्याला खरंच एन्जॉय करता येईल. एवढं बोलून अस्मिता तिथून निघून जाते. साक्षी आणि चैतन्य कॉलेजच्या रियुनियनला जायला तयार होतात.
अर्जुन सायलीला आवरायला सांगतो. तेव्हा सायली त्याला सांगते, मी नाही येत तुमच्याबरोबर, तुम्ही जा. अर्जुन म्हणतो, काल रात्री तुम्ही सांगितलेलं मी येते, मग आता काय झालं? तेव्हा सायली म्हणते, मी तिथे येऊन काय करू? तिथल्या वातावरणात मी एकटीच वेगळी दिसेल, मग तुम्हाला माझी लाज पण वाटेल, म्हणून तुम्ही एकटे जा, मित्रांबरोबर खूप एन्जॉय करा. अर्जुन सायलीला म्हणतो, मला तुमची लाज वाटेल, तुमची खरंच असं वाटतं तुम्हाला? हे शक्य नाही. आणि हे हायफाय वातावरण काय असतं? माझे सगळे मित्र तुमच्यासारखेच आहेत, डाऊन टू अर्थ, तुम्ही त्यांच्यासोबत मस्त कनेक्ट व्हाल. सायली म्हणते, आज तुमचा खास दिवस आहे, तो मला स्पॉईल नाही करायचा. अर्जुन म्हणतो की तुम्ही माझ्यासोबत नाही आला तर तो दिवस खराब होईल. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन आणि चैतन्य कॉलेजच्या रियुनियनला जातात. तिथे त्या सगळ्या जुन्या मित्रांना भेटतात. चैतन्य साक्षीची ओळख करून देतो. अर्जुनच्या एका मित्राला साक्षीवर संशय येतो की त्यांनी कधीतरी साक्षीला आपल्या कॉलेजमध्ये पाहिलं होतं. तो म्हणतो, मला हे शोधून काढावंच लागेल की हिचा आपल्या कॉलेजशी काय संबंध आहे. तर प्रेक्षक, तुमच्यावर त्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.